लोकसभा निवडणुकीत भाजपचे आमदार राम सातपुते यांना पराभव पत्करावा लागलाय. मात्र या पराभवानंतरही राम सातपुते यांनी आपला आक्रमक अंदाज कमी झाला नसल्याचं दाखवून दिले. प्रचारादरम्यान त्यांनी बीडचं पार्सल म्हणून मोहिते पाटील समर्थक व काँग्रेसकडून टार्गेट करण्यात आलं होतं. निवडणुकीनंतर राम सातपुते यांनी माळशिरसमध्ये मेळावा घेऊन विधानसभा लढण्याचे संकेत दिले. निवडणुकीत वेगवेगळ्या कारणावरून लक्ष्य करण्यात आले. शिवाय भाजपला लोकसभेला 25,000पेक्षा मतं मिळणार नाहीत असं सांगण्यात आलंय. मात्र केलेल्या विकासाच्या जोरावर आपण माळशिरसमध्ये नसतानाही लोकांनी तब्बल 65,000 मतं दिली आहेत.
त्यांचे संस्कार दाखवायचं काम केलं. परंतु माळशिरस तालुक्याच्या जनतेला मी सांगतो, मागच्या 5 वर्ष या तालुक्याचा सालगडी म्हणून राहिलो आणि जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत त्या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे, मी या मातीत गाडून घेईन. तुम्ही कितीही पार्सल म्हणून मला कुठं पाठवायचा प्रयत्न केला तर मी मेल्यानंतर सुद्धा माझे अंत्यसंस्कार या माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील.